दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर केलेल्या दस्तावर तारीख वेगळी असेल व नोंदणी केलेली तारीख वेगळी असेल तर दस्त बेकायदेशीर होतो का, हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्याबाबतच व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आहे. परंतु मित्रांनो, जर कायद्याने दिलेल्या मुदतीमध्ये दस्ताची नोंदणी केलेली नसेल तर पुन्हा त्या दस्ताची नोंदणी करता येते का? त्यासाठी पुन्हा मिळकतीच्या किमतीवर स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते का? नोंदणी फी किती द्यावी लागते आणि तोच दस्त पुन्हा रजिस्टर करता येतो का? जर करता येत असेल तर तो किती दिवसामध्ये पुन्हा रजिस्टर करता येतो? मुदत संपल्यावर दस्ताची पुन्हा नोंदणी कशी करावी, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. नोंदणी कायदा 1908 मधील कलम 25 मध्ये याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. दस्त निबंधक कार्यालय यांच्याकडे सादर करण्यासाठी म्हणजेच रजिस्ट्रेशनसाठी देण्यासाठी 4 महिन्याचा कालावधी आहे. परंतु 4 महिन्याचे जर त्या दस्ताची दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी झाली नाही तर आपल्याला दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये विलंबाने सुद्धा दस्त नोंदणीसाठी देता येतो. यासाठी दस्त सादरीकरणात विलंब हा अटळ असेल तर ही तरतूद लागू होते. विलंबाने दस्ताची नोंदणी कधी केली जाते आणि किती दिवसात विलंब माफ होतो हे आपण पाहूया. जर दस्त नोंदणीसाठी तातडीच्या गरजेमुळे किंवा अपरिहार्य अपघातामुळे कोणत्याही दस्ताचे किंवा केलेल्या हुकुमनामा किंवा आदेशाची प्रत मुदतीमध्ये नोंदणीसाठी तयार केली गेली नाही, मुदत संपल्यानंतर पुन्हा 4 महिन्याच्या आत तोच दस्त नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सादर करता येतो. अशा प्रकारे मुदतीनंतर, परंतु मुदतीनंतर 4 महिन्याच्या आत दस्त दुय्यम निबंधक यांच्याकडे नोंदणीसाठी सादर केल्यानंतर दुय्यम निबंधक योग्य ती नोंदणी शुल्क वर दंड आकारला जातो. तो दंड हा नोंदणी शुल्काचा 10 पटीपेक्षा जास्त नसतो, 10 पटपेक्षा जास्त नसतो. मुद्रांक शुल्क व आदेश केल्याप्रमाणे दंड भरल्यानंतर दस्तऐवज नोंदणीसाठी स्वीकारला जाईल असे निर्देश देऊ शकतात. मित्रांनो, अशीच नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, दुय्यम निबंधक यांनी विलंब माफ करून दस्त नोंदणीस परवानगी द्यावी यासाठी त्यांच्याकडे अर्ज दाखल करावा लागतो, सोबत दस्त सादर करावा लागतो. अशा प्रकारचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर तो अर्ज जिल्हा निबंधक यांच्याकडे पाठवला जातो आणि त्यांची मंजुरी मिळाल्यावर सांगितल्याप्रमाणे दंडाची रक्कम भरून दस्त नोंदणी केली जाते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच मित्रांनो, कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.